एनव्हलपची शूटिंग झालेली आहे, बॅगा मिळाल्या आहेत. जे पाचशे लोक आलेले तिकडे, प्रत्येकाकडे एक डायरी होती. त्या डायरीमध्ये कुठल्या माणसाला किती पैसे द्यायचे आहेत हे सगळे हिशोब आम्ही तुम्हाला डायऱ्या दाखवले. डायऱ्या दाखवले का नाही आपल्या सगळ्यांना आम्ही? मग ते कसले डायऱ्या होते? प्रत्येक माणसाकडे डायरी होती. म्हणजे पाचशे लोकांकडे जे डायऱ्या, आमच्या हातात फक्त दहा बारा डायऱ्या लागल्या, बाकीच्या डायऱ्या कुठे गेले? बॅगा द्यायला तयार नव्हते ते लोक. त्यांचे जे कार्यकर्ते होते ते बॅगा द्यायला तयार नव्हते. का बॅगा द्यायला तयार नव्हते? तुमच्या शूटिंगमध्ये मी एक बॅग खेचत असताना आपल्या शूटिंगमध्ये आलेलं आहे का? ते एवढ्या ताकदीने बॅग खेचून ठेवत होते स्वतःकडे. काय होतं त्या बॅगेमध्ये? किती बॅगा पकडले हे आपण सगळ्यांनी बघितलं शूटिंगमध्ये. आता ते बॅगा कुठे गेले? एकोणीस लाखच्या व्यतिरिक्त किती पैसे मिळाले हे मला माहिती नाही. स्पेशल फोर्सपासून सगळ्यांना बोलवलेलं, हळूहळू सगळ्यांना निघायला सांगितलं. आत्ता तिकडे चेकिंग व्यवस्थित चालू आहे का नाही चालू आहे हे आम्हाला कसं काय माहिती पडणार? आमचे कार्यकर्ते हलायला तयार नव्हते. आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना इन्स्ट्रक्शन्स होते, कोणीही कोणाला हात लावायचा नाही. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, आम्ही महिलांना विनंती करतोय की तुम्ही एक बाजूला या, म्हणजे चुकून पण एकाही महिलाला त्रास झाला नाही पाहिजे म्हणून आम्ही हात जोडून विनंती केली की सगळ्या महिलांनी एका बाजूला या. जे पुरुष मंडळी आहेत, म्हणजे महिलांचं जे पोलीस डिपार्टमेंटचे महिला होते त्यांनी चेकिंग केली पाहिजे होती. केली का चेकिंग? तुमच्या एकाही मध्ये महिलांचे पर्स चेक करताना निदर्शनाला आला का? आम्ही काय सांगितलं, पोलीस डिपार्टमेंटचे जे महिला पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांनी या महिलांची चेकिंग करावी. का नाही चेकिंग केली? पुरुषांना कशाला पाठच्या गेटनी पाठवलं? तावडे साहेब जर पैसे वाटायला आले नव्हते, तावडे साहेब मला सापडले कुठे? तर गोडाऊनमध्ये सापडले. हे पण तुमच्या काही शूटिंगमध्ये आलेलं आहे. गोडाऊनमध्ये लपायची का गरज होती? तुमच्याच शूटिंगमध्ये आलेलं आहे की ते गोडाऊनमध्ये लपलेले. हाय प्रोफाईल पॉलिटिशियन आहेत का तावडे साहेब, आमचे जुने संबंध आहेत, मी काका म्हणून त्यांना बोलतो, आदर करतो त्यांचा मी.
नंतर पाठवतो, बाहेर नाही थोडं लाईव्ह मीटिंग आहे.
पोलीस डिपार्टमेंटमध्ये मी विचारलं की तावडे साहेब एवढे मोठे नेते आले विरारला, तुम्हाला माहिती नाही? अख्खं हॉटेल कोणाच्या तरी नावावर बुक होते, एवढे बाहेरची लोक येऊन तिकडे बसवली जातात, एवढा करोडोचा पैशाचा वाटप तिकडे चालू असताना मी हे मानायला तयार नाही की एकही पोलीस डिपार्टमेंटच्या अधिकारी किंवा कर्मचारीला ह्याची माहिती नव्हती. हे तुम्हाला पटते का? आमचे कार्यकर्ते तिकडे पोचले, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट पोचलं. माहिती देणारे कोण? तर भाजपचे आर एस एसचे जुने मी नाव ऑब्व्हियसली सांगणार नाही, त्यांना पण हे पटत नाही की काय चाललंय. एका बाजूला तुम्ही राम भगवानचं नाव घेतात, दुसऱ्या बाजूला तुम्ही पैसे वाटतात. ही लोकशाही आपल्या देशामध्ये आता आलंय. त्यांनी तुम्हीच व्हिडिओ काढला, महिलांच्या गुडघ्यामध्ये मान खाली करून, मान खाली टाकून लपून बसलेले. दोन तासापासून मीडियावाले सांगत होते की राजन नाईक पण आले पाहिजे इकडे, हितेंद्र ठाकूर बसले पाहिजे, विनोदजी तावडे बसले पाहिजे आणि kshitij Thakur तिथे बसले पाहिजे आणि लोकांसमोर उत्तरं दिली पाहिजे की ह्या दिवशी, उद्या इलेक्शन आहे, आज तुम्ही सगळे ह्या हॉटेलमध्ये एवढे बाहेरची लोक जमा करून काय करत होते? शूटिंग तुम्हीच दाखवलं मला. आले का हे बघा
घेऊ जरा पैसे घेऊ. सर, जरा पुढे घ्या ना.
असे, हे बघा,
अरे सॉरी सॉरी, सरला पण घेऊ दे.
हे
यांना नाव विचारलं, नाव सांगितलं नाही, पत्ता विचारला, पत्ता सांगितला नाही.
साहेब, कुठे हॉटेलमध्ये होते का?
तुम्ही सगळेच होते ना शूटिंग मीडियावाले
हॉटेलमध्ये.
हॉटेल हे तर बाथरूममध्ये लपलेले, रूम्समध्ये लपलेले, जिन्यावर लपलेले, रेस्टॉरंटमध्ये लपलेले, कोपरे कोपरे पकडून सगळे लपलेले. राजन नाईक स्वतः महिलांच्या मध्ये मांडी मान खालती करून लाईट बंद करून लपलेले की कळलं नाही पाहिजे की आम्ही लपलेले आहे तिकडे. एवढंच मर्द आहे तर यावं, यायला पाहिजे होतं ना. दोन तास कशाला लावले ह्यांनी? दोन तास कशाला लावले? तुम्ही सगळे तिकडे होते. जर काय गैरव्यवहार होत नव्हते, जर काय चुकीचं तिकडे चालू नव्हतं, तर मग राजन नाईक एवढ्या भित्र्यासारखे घाबरून महिलांच्या मध्ये लपून कशाला बसलेले? यायचं ना समोर आणि द्यायचं उत्तर, कारवाई करावी. हे जे एकोणीस लाख सापडले ते त्यांच्या खर्चामध्ये टाकणार आहेत का? आमचा तर एकही कार्यकर्ता नव्हता तिकडे. अख्खं हॉटेल ह्या लोकांनी बुक केलेलं, एकही बाहेरचा माणूस रूममध्ये राहिला नव्हता. होते का कोण बाहेरचे? पाच सातशे लोक बाहेरचे बोलवलेली, अख्खं हॉटेल बुक केलेलं, दोन्ही हॉल बुक झालेले, सगळी रेस्टॉरंट तिथली बुक होती. एकोणीस लाख तिकडे जे सापडले ते उमेदवाराच्या खर्चामध्ये टाकणार आहेत का? हा माझा इलेक्शन कमिशनला प्रश्न आहे. हे तर ऑन रेकॉर्ड इलेक्शन कमिशननी पकडलेले आहेत. आम्ही तर काय घेऊन नव्हते आले पैसे, कारण की आम्ही आले आणि आमच्या मागोमाग पोलीसवाले आले, म्हणजे आम्ही तर पैसे तिकडे प्लांट केले नाही. उद्या बोलतील की आम्ही पैसे प्लांट केले.
ही यंत्रणा.
मला वाटत नाही हे लोक काय कारवाई करतील. जनता ठरवेल तेवीस तारखेला काय बरोबर आहे ना काय चुकीचं आहे. एवढे भित्रे लोक, एवढे भित्रे.
एक त्यांनी पण मान्य केलं की जर महिला असतील तर आमचे कार्यकर्ते जवळ येणार नाही, महिलांचा मान सन्मान आमचे सगळे कार्यकर्ते करतात, म्हणून तर महिलांच्या मध्ये लपून बसलेले ना. ह्या चांगल्या पद्धतीने वागणारे आमचे कार्यकर्ते हे त्यांना पण माहिती. पत्रकाराला आम्ही बोलवलं, आम्ही इन्फॉर्म कोणाला केलेलं तर पोलीस डिपार्टमेंट आणि इलेक्शन कमिशन. भारताचा नागरिक म्हणून आम्हाला कायदे माहिती असले पाहिजे, उमेदवार म्हणून जे योग्य आहे त्या पद्धतीने सगळ्यांनी वागणूक केली पाहिजे. पहिला आमचा फोन पोलीस डिपार्टमेंटला होता, दुसरा आमचा फोन इलेक्शन कमिशनला होता. त्यांच्याकडून तुमच्याकडे कोणी माहिती दिली असेल तर मला माहिती नाही. आम्ही एकाही पत्रकाराला तिकडे बोलवलं नव्हतं. आणि जर पत्रकार आले तर त्याच्यामध्ये गैर काय, लपवायचं काय त्याच्यामध्ये? तुम्ही जर आले आणि लोकांसमोर काय चाललंय हे दाखवलं, त्याच्यामध्ये चुकीचं काय? केली असेल तर पैशाची गरज का पडते? एका बाजूला तुम्हा तुम्ही राम भगवानचं नाव घेतात, आम्ही पण आहेत ना हिंदू, एका बाजूला राम भगवानचं नाव घेणार, दुसऱ्या बाजूला पैसे वाटणार. हे कल्चर आपण आपल्या देशामध्ये करणार आहेत का? ह्या पद्धतीने आपण आपल्या पुढच्या पिढीला पैशाची लत लावायची. पंधराशे रुपये तुम्ही महिलांना देतात आणि मतदान करायला किती कोटी रुपये वाढ वाटतात, तेवढेच कोटी रुपये महिलांना द्या ना. पंधराशे कशाला, पाच हजार द्या, पन्नास हजार द्या. इलेक्शनमध्ये वाटायला तुमच्याकडे करोडो रुपये आहेत आणि आमच्या लाडक्या बहिणीला द्यायला फक्त पंधरा. मतं विकत घेण्याच्या हिशोबाने वसई तालुक्याची जनता ही सुज्ञ आहे. हे पैसे बिशे तुमच्या आमिषाला बळी पडणार नाही.
पूर्ण इलेक्शन त्यांनी.
काम केलं नाही तर पैसे वाटायची गरज का पडली त्यांना? जर आम्ही काम केलं नाही आणि सोपारा स्टेशन पासून दोन हजार नऊच्या आधीचा मतदारसंघ कोणाचा होता? खासदार येतात नाचायला आणि सांगतात की पस्तीस वर्षात काय झालं नाही. हो खासदार साहेब, तुमच्या वडिलांचा मतदारसंघ होता तो सोपारा ईस्ट. एवढी पण जर समज नसेल, एकोणीस वेळा विधानपरिषद निवडून आल्यात ना ह्या मतदारसंघामध्ये. खासदार किती वेळा निवडून आल्यात? दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये आमचे खासदार होते माननीय बळीराम जाधव. त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर रामभाऊ नाईक पासून म्हणजे petroleum minister, railway minister, Sopara त्यांचा मतदारसंघ होता. मग ते त्यांच्यावर आरोप करतात आहेत का? हे एकोणीस वेळा जे निवडून आले त्यांच्यावर आरोप करतात आहेत का? खासदारांचे स्वर्गीय सावरासाहेब जे ट्रायबल डेव्हलपमेंट, आदिवासी विकास मंत्री होते, म्हणजे डेडिकेटेड पैसा अख्ख्या महाराष्ट्राच्या बजेटचा बाय लॉ ट्रायबल डेव्हलपमेंटला द्यावाच लागतो. आमचा आदिवासी जिल्हा आहे, पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा आहे. ह्यांच्यावर आरोप करतात का ते? स्वतःच्या वडिलांवर आरोप करतात का? हा प्रश्न मोठा आमच्या जिल्ह्यासमोर आहे.
तुम्ही टेंडरचा एक आरोप.
राजन नाईकनी आमच्यावर आरोप केला की रस्ते खड्डे कसे काय पडतात, खड्डे बुजवायचं काम कोणाच्या मुलाचं आहे, कोणाच्या नावावर ते टेंडर घेतलंय, हे जाहीर करू का? खालच्या पातळीचा प्रचार आम्ही करत नाही. आम्ही मर्यादा पुरुषोत्तम राम, सगळ्यांनी आपापल्यामध्ये मर्यादात राहायला शिकावं.
तुमच्या
सर, भाजपाला.
ती तर पैसे वाटले असते का? जिंकणारी सीट असती तर पैसे वाटले असते का? हरणाऱ्या माहिती आहे. त्यांच्याच मुलांनी एका कार्यकर्त्याला आमच्या विचारलं की अरे अजून वाटप करायचं का, वडिलांना वेळ लागलाय, पडणारी सीट आहे, सांगतो आता एवढा खर्च बंद करा, जो झालाय तो संपवा, असं बोललो कोणतं त्यांचा मुलगा आमच्या एका कार्यकर्त्याला बोलला. म्हणजे ज्याच्या मुलाला कॉन्फिडन्स नाही की बाप जिंकणार आहे, आणि मुलगा सांगतो आमच्या कार्यकर्त्याला की बापाला कळत नाहीये, उगाचच खर्च करतोय, हा ना इथला राहील ना तिथला राहील. हे शब्द कोणाचे तर त्यांच्या मुलाचे.
दहा कोटी.